Praise the Lord. Bless food रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आणि आज आपण अगदी कमी तेल वापरून आणि एक वेगळा मसाला वापरून अगदी कुरकुरीत आणि मस्त चटपटीत बांगडे कसे फ्राय करायचे ते आपण बघणार आहोत. आणि सोबतच खूप साऱ्या टिप्स देखील मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा.
इकडे मी बांगडे घेतलेले आहेत, जे अख्खे आहेत, साफ केलेले आहेत स्वच्छ. जर तुम्हाला बांगडे साफ करता येत नसतील तर तुम्ही तशी कमेंट करा, मी बांगडे अगदी सविस्तर साफ कसे करायचे त्याचा व्हिडिओ देखील लवकरच बनवेन. तर हे बांगडे मी असे छान साफ करून त्याला असे काप मारून घेतलेले आहेत. ज्यावेळेस तुम्ही अशा खाचा मारता तर त्यामध्ये असा मीठ मसाला मुरून बांगडा अतिशय चवीला लागतो. तर सर्वात महत्त्वाचं असतं याला मीठ लागणं, कोणत्याही माशाला मीठ लागणं हे महत्त्वाचं असतं. तर याला मी आधी मीठ लावून ठेवलेलं आहे आणि थोडा वेळ हे एक अर्धा तास ते तासभर, म्हणजे कमीत कमी अर्धा तास तरी ठेवावं लागतं. तर मी हे मीठ लावून ठेवते, मीठ छान याच्यामध्ये मुरेल, त्याच्यानंतर आपल्याला ह्याला धुवून घ्यायचं आहे. तर हे पहा, आपण स्वच्छ करून घेतलेले बांगडे. तर मीठ लावल्यानंतर हे मी धुतलेले आहेत आणि मी शेपटीकडचा भाग यासाठी ठेवलेला आहे कारण ते दिसायला छान दिसतं आणि फ्राय बांगड्यांना खूप छान वाटतं ते. तर यामध्ये आधी आपण घालायचं आहे थोडंसं अगळ. तर माशांना जर आंबटपणा असेल तर छान वाटतं आणि याचा वास देखील येत नाही, म्हणून याच्यामध्ये आंबट घालावं लागतं. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घाला. तुमच्याकडे जर आगळ नसेल तर तुम्ही कोकमं पाण्यात भिजवत घालून त्याचं पाणी घातलं तरीही चालेल, नाहीतर तुम्ही लिंबाचा रस घातला तरीही चालेल. तर यामध्ये आपण घालणार आहोत आलं लसूण पेस्ट. तर मासे किती आहेत त्या प्रमाणात घालायचे, अगदी जास्त घातलेली नाहीये, एक चमचाभर आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. इथे मी दोन चमचे कोल्हापुरी मसाला घेतलेला आहे आणि एक चमचा लाल तिखट म्हणजे मिरची पावडर घेतलेली आहे, जेणेकरून याचा कलर छान येतो. कोल्हापुरी मसाल्याची चव छान येते म्हणून मी घेतलेला आहे. तर हे आधी सगळं छान मिक्स करून घेऊयात, जेणेकरून माशाला ते अगदी छान लागलं पाहिजे. तर हाताने छान असं एक जीव करून ते चोळून घ्यायचं आहे, अगदी खाचांमध्ये वगैरे पण गेलं पाहिजे ते. छान असं सगळ्याला मिक्स करून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी खाचांमध्ये त्या मसाला गेलेला आहे आणि याच्यामुळे याची चव खूप छान लागते. तर आता आपण माशांना जे काही वरती कवरला लावायचं असतं भाजण्यासाठी ते बघतोय. तर इथे मी घेतलेलं आहे एक वाटी रवा आणि इथे पाव वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि दोन ते तीन चमचे इथे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. तांदळाचा तांदळाचं पीठ आणि कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे याला छान असा क्रिस्पीनेस येतो आणि बाइंडिंग छान होतं. फक्त रवा लावला तर थोडा रवा असा सुटसुटीत सुट्टा सुट्टा होतो. जर हे आपण तीन असं छान कंबाईन केलं तर वरचं कोटिंग जे आहे ते मस्त क्रिस्पी आणि छान होतं असं. आणि यामध्ये मी एक चमचा गरम मसाला घेतलेला आहे, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, इकडे मी एक चमचा मिरची पावडर घेतलेली आहे आणि इकडे कोल्हापुरी मसाला, जेणेकरून याला चव अशी छान लागेल. तर तुम्ही फक्त रव्यामध्ये भाजलं तरीही चालेल, फक्त तांदळाच्या पिठामध्ये भाजलं तरीही चालेल, फक्त कॉर्नफ्लॉवर लावलं तरीही चालेल. तर मी इथे सगळं हे मिक्स करून घेते आणि छान असं एकजीव आधी आपण हे सुक्कं असं पीठ तयार करून घेऊयात. तर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळ्या पिठाला मीठ मसाला छान लागला पाहिजे.
एकदा मी सांगितलेल्या पद्धतीने नक्की मासे ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील आणि एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी असे तुमचे मासे होतील.
तर इथे आपण माशांना छान असं सगळं मीठ मसाला वगैरे लागलेला आहे, लावलेला आहे. यामध्ये मी मीठ यासाठी घातलं नाही, तुम्हाला प्रश्न पडला असेल मी यामध्ये मीठ का घातलं नाही, तर आपण आधीच मिठामध्ये मासे मुरत ठेवले होते, त्यामुळे त्यांना पुरेसं असं मीठ लागलेलं असतं. वरून मीठ टाकायची गरज नाही आणि वरतून मसाला वगैरे घातलेला आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये मिठाची जास्त गरज नाही. तुम्हाला असं वाटलं की तुमचा मासा असा फिक्का फिक्का वाटतोय किंवा तुम्ही पटकन असं एक पाच दहा मिनिटात मीठ लावून ठेवून लगेच केलं असेल तर थोडं तुम्ही मीठ वरतून टाकू शकता. आणि इकडे आपण हे सुक्कं पीठ देखील तयार झालेलं आहे. तर यामध्ये असा हा मासा घोळवून घ्यायचा आहे छान. तर कॉर्नफ्लॉवर आणि तांदळाचे पीठ घातल्यामुळे याला छान असं सगळं स्टफिंग लागलं जातं, हे छान असं कोट होतं. तर हा मासा जो आहे तो सगळीकडून छान असा घोळवून मस्त असं दाबून घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा प्रकारे मी सगळ्या माशांना छान असं कोट करून घेते किंवा रवा लावून घेते आणि नंतर आपण तो भाजूयात. इथे मी एक पॅन ठेवलेला आहे आणि पॅनमध्ये एक दोन ते तीन चमचे तेल टाकलेलं आहे. तर इकडे मी शालो फ्राय करत आहे मासे. तर तुम्ही हवं तर डीप फ्राय देखील करू शकता, पण डीप फ्राय केल्यानंतर ते तेल आपण परत परत वापरू शकत नाही, कारण माशांना एक वास असतो आणि तो वास त्या तेलामध्ये उतरतो. तर त्यापेक्षा तुम्ही जर असं शालो फ्राय केलं तर आरोग्याच्या दृष्टीने देखील ते छान आहे आणि तुमचं तेल देखील मग खराब होत नाही. तर इथे तेल आपलं छान तापू द्यायचं आहे आणि अशा प्रकारे ज्यावेळेस तुम्ही बांगडे फ्राय करता ते खूप छान लागतात. त्याला पेस्ट वगैरे लावल्यामुळे एक चव वेगळी येते. तर हे तेल छान असं पसरून घ्यायचं. तर नॉनस्टिक पॅनमुळे काय होतं की तेल आपल्याला कमी लागतं आणि बांगडे चिकटून बसणार नाहीत त्याला. लोखंडी भांड्यांमध्ये देखील मासे फ्राय केल्यास खूप छान चव लागते त्याची आणि वास देखील येत नाही.
तर मासे टाकताना एक शेपटीकडच्या भागाने आणि एक तोंडाकडच्या भागाने असं टाकायचा, म्हणजे व्यवस्थित तो भाजता येतो आपल्याला. तर हे पहा, तर या छोट्या छोट्या कुकिंगच्या टिप्स असतात ज्या आपण फॉलो केल्या तर स्वयंपाक करणं सोपं होतं, सोयीस्कर होतं. आपण एका एकसारखे जर चार मासे टाकले तर ते व्यवस्थित सुटसुटीत भाजले जात नाहीत, अडचण अडचण होते. तर हे पहा, एक उलट एक सुलट अशा पद्धतीने जर तुम्ही टाकला तर त्या पॅनमध्ये सगळीकडून तो मासा छान भाजला जातो. तर गॅसची आच खूप मोठी करायची नाहीये, मंद ते मीडियम आचेवर छान असे मासे कुरकुरीत भाजून घ्यायचे आहेत. गॅसची आच जर तुम्ही मोठी केली तर वरचं आवरण फक्त करपणार, आतून मासे छान असे सॉफ्ट होणार नाहीत आणि वरचं आवरण देखील कुरकुरीत असं होणार नाही. तर तुम्हाला जर क्रिस्पी आणि मस्त असं छान मासा हवा असेल तर थोडी वाट बघितली तरी हरकत नाही, पण मध्यम ते मंद आचेवर मासे छान भाजून घ्यायचे आहेत. तर प्रत्येकी दोन मिनिट असं आपण भाजून घ्यायचं आहे. माशांना शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर थोडं थोडं तेल घालून दोन दोन चमचे दोन्ही साईडने मासा छान भाजून घ्यायचा आहे. तर हे पहा, एका साईडने छान आपण भाजलेला आहे, आता दुसऱ्या साईडने देखील छान भाजून घ्यायचं आहे. तर हे पहा, मस्त आवरण असं कुरकुरीत भाजलेलं आहे. दोन्ही साईडने छान भाजून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने छान मासे भाजून झालेले आहेत. आशा आहे तुम्हाला रेसिपी नक्की आवडली असेल. अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे घंटी वाजवायला विसरू नका. भेटूया नव्या रेसिपीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त खा आणि माझे व्हिडिओ बघत राहा.